काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा संपूर्ण जगभर निषेध करून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत असतानाच पेणमधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय अशा घोषणा देत या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे क्रूर आतंकवाद्यांनी हिंदू पर्यटकांवर भ्याड हल्ला करून धर्म विचारून गोळीबार केला. यामध्ये आतापर्यंत सत्तावीस ते अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. या भ्याड हल्ल्याचा भाजपच्या कार्यकर्त्यांकडून पेणच्या भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयात जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, भाजप पेण तालुका अध्यक्ष संजय डंगर, भाजप पेण तालुका अध्यक्ष विजय पाटील, परशुराम पाटील, दिनेश पाटील, मुरलीधर भोईर, स्वप्नील पाटील, अमित पाटील, आर बी पाटील आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तसेच आपला देश म्हणजे हिंदू राष्ट्र असून येथे जर कोणी असे आतंकवादी प्रकार करत असतील तर त्यांना शासन नक्कीच धडा शिकवणार असल्याचे सांगितले.
हिंदू धर्मियांबद्दल आस्था आणि विषय मांडले जातात, त्या त्या वेळेला काही धर्मनिरपेक्षता बुरखा घातलेले लोक आपल्याला विरोध करत असतात, त्या ठिकाणी त्यांचे स्टेटमेंट पास करत असतात. मला या ठिकाणी सांगायचं आहे की अशा दुर्दैवी हल्ल्याचा या ठिकाणी निषेध करतोयच, परंतु जे जे काय भारतात राहणार आहेत त्यांनी भारतीयत्व स्वीकारलं पाहिजे, भारताच्या नागरिकत्वाप्रमाणे राहायला पाहिजे. कुठल्या तरी एका समाजाचा त्या ठिकाणी पिंडोरा न पिटवता त्या ठिकाणी आपण सुद्धा संघटित व्हायची दिव्य काका आता वेळ आलेली आहे. कारण एक लक्षात घ्या, ज्या राष्ट्रामध्ये ऐंशी टक्के लोक हिंदू राहतात ते हिंदू राष्ट्रच आहे आणि त्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा प्रकारचे जे काय आता भ्याड हल्ला आलाय त्या भ्याड हल्ल्याचं उत्तर पाकिस्तानवरती त्या ठिकाणी भारत सरकारने कारवाई करून पाकिस्तानला या जगाच्या नकाशावर पूर्णपणे ओपन करण्याची या ठिकाणी गरज भासलेली आहे. मी सांगतोय की त्या ठिकाणी आमचे डोंबिवलीतील काही नागरिक दुर्दैवीरित्या बळी पडले, पनवेलमधील नागरिक दुर्दैवीरित्या बळी पडले. मला त्या सगळ्यांच्याबद्दल आस्था आहे, माझ्या दृष्टीने त्यांना श्रद्धांजली आपण सगळं वाहतोच, परंतु या श्रद्धांजलीनंतर ठोस कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि जशास तसं उत्तर द्यायची वेळ स्वप्नील भाऊ आता आलेली आहे. आणि आपण सुद्धा आपण या पेणमध्ये असो किंवा या रायगड जिल्ह्यामध्ये वावरत असताना सगळ्यांना सांगितलं गेलं पाहिजे की निश्चितपणे आपल्या देशामध्ये आपला कायदा, आपलं राज्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण राहायला पाहिजे. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये. आणि डीबी काकांनी सांगितलंय की ज्या प्रकारे आपण व्यवहार करतो त्याप्रमाणे ते लोक व्यवहार करत नाही. काश्मीरमध्ये गेल्यानंतर एक भीतीचं वातावरण जे आहे ते वाटतं, मग अशा लोकांना ठेचायची गरज आहे. आणि निश्चितपणे सगळ्या ज्या माध्यमातून सांगतोय की येत्या काळामध्ये आपले कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत आणि अमित शहा आहेत, हे ज्याप्रमाणे सर्जिकल स्ट्राईक, ज्याप्रमाणे त्यांची ठिकाणं उद्ध्वस्त करण्याचं जे काही काम करतात ते निश्चितपणे होईल आणि या सगळ्या अतिरेक्यांना येत्या काळामध्ये भारतातून नायनाट होईल अशी या ठिकाणी आशा बाळगतो आणि पूर्णपणे जे काय मृतक आहेत त्यांच्याबद्दल श्रद्धांजली बाळगतो, त्यांच्याबद्दल आदर बाळगतो व त्यांच्या सर्व परिवाराला ईश्वर ताकद देवो एवढी इच्छा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काश्मीरमध्ये झालेल्या या भ्याड हल्ल्याचा डी बी पाटील, संजय डंगर यांच्यासह उपस्थित सर्वांनी जाहीर निषेध केला. Janoday करिता विनायक पाटील, पेण.
भारत माता की.